मी डॉक्टर सुखदेव खंदारे. मी जेव्हा सुरुवातीला मराठवाड्याचा अभ्यास करीत असताना माझ्या असं लक्षात आलं की मराठवाडा विभाग हा सामाजिकदृष्ट्या निजामशाही राजवटीपासून ते आजपर्यंत हा मागासलेला आहे. विशेष करून जेव्हा मला वाटलं की एक शेतकरी गरीब घटकातील गरीब कुटुंबातील एक सर्वसामान्य तरुण युवा मराठा योद्धा Manoj Jarange patil हे आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी, आरक्षणाची बाजू मांडत आहेत, हे मी जेव्हा चॅनलच्या माध्यमातून सुरुवातीला बघितल्यानंतर मी त्यांचा थोडा अभ्यास करण्याकडे वळालो. तर मी प्रत्यक्ष मातोरी, साष्ट पिंपळगाव असे पाच सात गावं बघितली, तिथं थोडं रिसर्च केलं. माझ्या असं लक्षात आलं की Jarange patil हे सुरुवातीपासून यांना सामाजिक एक आवड आहे काही गोष्टी, असं आपण फेरी सेवा मूल्य गेलं तर सरासरी वाचत नाहीत असं मला बरेच जण म्हणले. नाहीतर आमचं टार्गेट होतं की सेवा मूल्य द्यायचं, घरपोच कमीत कमी मराठवाड्यामध्ये आठ जिल्ह्यामध्ये तरी पोहोचणं आवश्यक आहे. कारण मराठवाडा हा निजामशाही म्हणजे सव्वा दोनशे वर्षापासून तर आजपर्यंत खरंच मागासलेला आहे. या आठही जिल्ह्याचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की आपल्या इकडे जरी सरकारामधले काही मुख्यमंत्री जरी झाले असतील, परंतु ग्रामीण भागातला जो भाग आहे हा विशेष करून मराठा समाज आजही अल्प अल्पभूधारकच्या प्रमाणात आलेला आहे आणि शेतीचं सर्वांना माहीतच आहे. त्याच्यामुळं शेतीमधून होणारं उत्पन्नाचं प्रमाण निश्चित अशी गॅरंटी नाही, कोरडवाहू शेतीचं प्रमाण आहे, आपल्या मालाला भाव नसतो. आणि ही क्रांती या पुस्तकाच्या माध्यमातून थोडीफार याच्यात एक आधार म्हणा किंवा संदर्भ म्हणा, आणि याच्यामध्ये मी जे काही प्रत्येक भाषणाचे जशास तसे हे पण टाकलेले त्यांच्या आवाजामधले रिपीट ऐकू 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 ऐकू, बीडचं भाषण असेल जशास तसंच जस जो त्यांच्या तोंडून जो शब्द निघाला तो शब्द आपण याच्यात टाकलेला आहे.
बरं, पण हे पुस्तक कुठं मिळेल?
हे पुस्तक मिळण्याचं एकमेव ठिकाण संभाजीनगर आणि दुसरं ठिकाण आपण जे ज्यांच्याकडे देणार आहोत तर त्यांना मी नंतर एक बाईट घेऊन असे कळवीन किंवा ॲड्रेस पाठवून देईन,
ओके, जर तुम्हाला
किंवा याच्यावर जो नंबर आहे मोबाईल त्याच्यावर कॉल केला तर आपण ऑनलाईन पाठवू शकतो.
बरं, तुमचा नंबर सांगा, कुठल्या नंबरवर कॉल करा?
पंच्याण्णव एकोणऐंशी सदतीस पंचेचाळीस झिरो सेवन.
धन्यवाद.